साईबाबा संस्थानमध्ये 3 शिफ्टमध्ये काम चालतं. पहिली शिफ्ट जी आहे ती सकाळी 4 ते दुपारी 12पर्यंत, दुसरी शिफ्ट जी आहे ते 12 ते 8 आणि तिसरी शिफ्ट जी आहे ती 8 नंतर सकाळची 4पर्यंत. अशा 3 शिफ्टमध्ये काम चालतं. 4 वाजता कर्मचाऱ्यांना यावं लागतं, त्याच्यामुळं लवकर उठावं लागतं. आणि एक कर्मचारी जे आहे ते ड्युटीवरून जात असताना आणि एक कर्मचारी ड्युटीवर येत असताना प्राणघातक हल्ला त्यांच्यावर झाला आणि त्यामध्ये आमच्या 2 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. मग कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार जे आहे ते या शिफ्ट जे आहेत त्या बदलण्यात आलेल्या आहेत. आता पहिली शिफ्ट जी आहे ती सकाळी 6 ते दुपारी 2, दुसरी शिफ्ट जी आहे ती दुपारी 2 ते 10 याप्रमाणे करण्यात आलेली आहे. प्रसादालयामध्ये जे आहे ते प्रसादालयाच्या कामकाजाप्रमाणे सकाळी 7 ते 3 आणि 3 ते 11 अशी प्रसादालयाची शिफ्ट आहे. मंदिर विभागाची शिफ्ट जी आहे ती पूर्वीप्रमाणेच राहील, म्हणजे ते मंदिर 4:30 वाजता उघडतं, त्यामुळे ती शिफ्ट जी आहे ती पूर्वीप्रमाणे राहील. जनरल मेजर जे कर्मचारी जे आहेत त्यांच्यासाठी जी आहे ती सकाळी 6ची शिफ्ट करण्यात आलेली आहे.